नमस्कार, मी रामेश्वर बद्दर, Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत करत आहे. आता आपण भेटत आहोत ज्यांचं देहत्याग आंदोलन हे अंतिम टप्प्यात आलेलं आहे, ज्यांनी आणीबाणीमध्ये जवळजवळ एक वर्ष जेलमध्ये राहिलेले आहेत, 1.5 वर्ष जेलमध्ये राहिलेले आहेत.
1.5 वर्ष, 1.5 वर्ष
त्यांना स्वातंत्र्य सेनानी म्हणून शासनानं डिक्लेअर केलेलं आहे.
तिथे एक हे बघा,
2 टर्म
लिफ्ट पाय.
ते
हां बोल.
स्वीकृत नगरसेवक होते, 1 टर्म ते निवडून आलेले होते.
हां,
लातूरच्या विविध प्रश्नावर आंदोलन निर्भीडपणे करणं, लातूरच्या विकासाशी बांधिलकी आणि विवेकानंद संस्कार केंद्र असेल, विवेकानंदाचा पुतळा उभा करणं असेल, पडद्यामागे राहून निर्माता दिग्दर्शकची भूमिका करणारे, अंधाराकडून प्रकाशाकडे जात असताना स्वतः एका महान भयान अंधाराकडे जाण्याचा ज्यांनी संकल्प केलेला आहे, असे प्रकाशजी पाठक ते देहत्याग आंदोलन का करणार आहेत हे आपण जाणून घेऊया. नमस्कार पाठक साहेब.
नमस्कार.
पाठक साहेब, आपण गेली अनेक दिवसापासून जन आंदोलन, आंदोलन, सह्याची मोहीम, लाक्षणिक धरणे करत आहात. तुम्ही देहत्याग आंदोलन केल्यानंतर लातूरच्या विकासाच्या प्रश्नावर भ्रष्टाचाराच्या विरोधात कोण बोलणार आणि मग तुम्ही देहत्याग आंदोलन का करणार?
लातूर शहर महानगरपालिका किंवा आधी ह्याच्यापूर्वीची नगर परिषद, जवळजवळ 1974पासून नगर परिषद आणि महानगरपालिका झाल्यानंतर सुद्धा मी सतत नियमाने चालावं, कायद्यानुसार तिथला व्यवहार व्हावा आणि ज्याच्यामुळं आपोआप तिथलं प्रशासन सुधरेल. त्याच्यानंतर त्या ठिकाणी प्रशासन सुधारलं की आर्थिक सुबत्ता सुद्धा येईल आणि त्या आर्थिक सुबत्तेतून विकासही होईल. म्हणजे जो विकासासाठी असलेला जो पैसा असतो, मग तो सेंट्रल गव्हर्नमेंटचा असो, स्टेट गव्हर्नमेंटचा असो आणि इथलं आपण लातूरच्या माणसाने टॅक्सच्या रूपाने निरनिराळ्या प्रकारे दिलेला असो, ह्या सगळ्या पैशाची त्या ठिकाणी आयुक्त, त्याच्यानंतर कर्मचारी हे सगळेजण फक्त ते बंदरबाट केल्यासारखं ते वाटून घेऊन आपण मात्र शांत राहतो.
आपण त्याच्या आपलं काहीतरी थोडं काम असतं आणि आपण काय करतो, जरा तेवढ्या कामापुरता ॲडजस्ट करतो. आता येणारी निवडणूक आहे महानगरपालिकेची, आता यावेळेस विचार असा केला पाहिजे की भ्रष्टाचाराच्या नावाने कुठल्याही पद्धतीची चुकीचं न करता भ्रष्टाचारी जे लोक आहेत त्यांना कसंच ते शासन मिळेल याच्यासाठी प्रयत्न करणं. ज्याने आत्तापर्यंत हजारो कोटीचा भ्रष्टाचार केला त्या आयुक्ताला पाठीशी घालणारे प्रधान सचिव नगर विकास विभागाचे, प्रधान सचिव नगर विकास विभागांना पाठीशी घालणारे मुख्य सचिव महाराष्ट्र शासनाचे आणि मुख्य सचिव प्रशासनिक व्यवस्थेच्या नंतर त्यांच्यावर जे कंट्रोल करणारी जी व्यवस्था आहे लोकशाहीमध्ये ती लेजिस्लेचरची आहे, म्हणजे ती आहे लोकप्रतिनिधीची, म्हणजे विधानसभेची. आता अशा पद्धतीच्या या हजारो कोटी रुपयाच्या बंदरबाटमध्ये चाललेल्या भ्रष्टाचारावर, निरंकुश पद्धतीने चाललेल्या भ्रष्टाचारावर अंकुश ठेवण्यासाठी सातत्याने गेली 50 वर्ष मी कायद्याच्या चाकुरीतच आंदोलनं केली आहेत, प्रतिनिधित्व केलं आहे, रिप्रेझेंटेशन्स केले आहेत, सगळ्याकडे केले. आणि हे सगळं झाल्यानंतर सुद्धा जे लेजिस्लेचरचे प्रमुख आहेत मुख्यमंत्री, आणि मुख्यमंत्री आपले मुख्यमंत्र्याचा संबंध नाही त्याच्या, पण मुख्यमंत्री कोण आहे हे आवश्यक आहे ना. आता मुख्यमंत्री अमुक एक असले त्याच्यापेक्षा आता जे मुख्यमंत्री आहेत ते देवेंद्रजी फडणवीस आहेत. आता ऐकणाऱ्याला वाटत असेल की देवेंद्रजी फडणवीसचा आमचा काही नाही आहे संबंध, पण मुख्यमंत्री असताना जे त्यांनी करायला पाहिजे ते तरी केलं पाहिजे की नाही. कोणी काही बोलायचंच नाही त्याच्यामध्ये, त्यांनी दुर्लक्ष करायचं, प्रशासनातल्या लोकांनी बंदरबाट करून या ठिकाणच्या लोकांबरोबर प्रतिनिधित्व करून भ्रष्टाचार करायचा, तो भ्रष्टाचार प्रतिनिधीचा कोर्टात जाऊन हा उघडा करण्यासाठी प्रयत्न करायचे. आणि हे सगळं केल्यानंतर गेल्या 50 वर्षामध्ये सगळ्याच बाजूने मला ह्याच्यामध्ये पत्रकारिता म्हणून असणाऱ्या चौथा खांब म्हणावा जातो, ह्याच्याबद्दल का बोलायचं नाही, कारण त्यांच्या काही हातात फाईल येत नाही. चौथा खांब नावाचं प्रकरण नाही आहे. चौथा खांब नावाचं उगाचच आपलं काहीतरी, नाहीतर चौथा खांबवाले किती मर्डर झालेत आम्हालाही माहीत आहे, त्यांचा फक्त उपयोग करून घ्यायचा, ह्याच्या चौथा खांबाची कुठेही भूमिका नाही. इथं भूमिका आहे प्रशासनाची, लेजिस्लेचरची म्हणजे प्रतिनिधित्वाची, आणि त्या दोघांवर कंट्रोल करणारी जी न्यायव्यवस्था आहे ती न्यायव्यवस्था, ह्या त्रिकोणाचा असा त्याच्यातला भाग आहे. आणि या विषयामध्ये ह्या सर्व स्तरावर, प्रशासकीय स्तरावर, लेजिस्लेचरच्या स्तरावर आणि न्यायव्यवस्थेच्या समोर मी माझ्या ह्याची निवेदनं, प्रतिनिधी आणि याचिकासुद्धा दाखल केलेल्या आहेत. आणि लातूर शहर महानगरपालिकेत होत असलेला जो भ्रष्टाचार आहे अजूनही नियंत्रित आलेला नाही. माझ्या कुठल्याही निवेदनाची दखल घेतली नाही आणि त्याच्यामुळे मला आता इलाज राहिला नाही असं माझं मत आहे. मी या कन्क्लुजनला आलो. लातूरकर रोज उठून काही येणार नाहीत, मी मान्य करतो, पुन्हा बरं हो चाललंय बरं चाललंय असं म्हणतील, परंतु करतो तर त्यांच्यासाठीच ना.
लातूरच्या होणारा पैसा, लातूरला येणारा पैसा स्टेट करून राज्य आणि त्या ठिकाणी तो सगळा खाल्ला जातो. हे करतो कोणासाठी?
लातूरकरांसाठी.
लातूरकरांसाठी करतो. आणि त्याच्यामुळे आता ह्या निवडणुकीच्या आधी लातूरकरांनी अशा पद्धतीने त्यामध्ये शिरलं पाहिजे की बाबा आता यापुढे SITची चौकशी करणारे जर प्रतिनिधी उभा केली तुम्ही तर त्यांना तरी मदत केली पाहिजे की हे आम्ही तुमच्या आंदोलनाला SIT स्थापन करावी केलेल्या भ्रष्टाचाराची, म्हणून आम्ही तुम्हाला पाठिंबा देतो. आणि अशा पद्धतीची तुम्ही गुत्तेदारी न करणारे लोक निवडले पाहिजेत, म्हणून मी आंदोलन करतोय. म्हणजे
तुम्ही हे सर्व आंदोलन करत असताना संवेदनशून्य लोकप्रतिनिधी, मग मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असोत, उद्धव ठाकरे असोत, शिंदे असोत, मग खालचे त्यांचे समर्थक असोत, अधिकारी संवेदनशून्य आणि लाखो रुपये खर्च करून तुम्ही या विषयाचा पाठपुरावा करत असताना कुठल्याही पुराव्याची हे सरकार, हे लोकप्रतिनिधी दखल घेत नाहीत. मग अशा एका परिस्थितीमध्ये आपण या लोकांच्या राज्यात जिथं न्याय मिळणं शक्यच नाही त्या लोकांच्या राज्यात तुम्ही देहत्याग करणार, हे तुम्हाला कितपत योग्य वाटतंय?
तुम्ही वर्णन केलेलं तंतोतंत खरं आहे, ह्याच्याबद्दल मला काही म्हणायचं नाही. आणि माझंही आता इतक्या वर्षाच्या मी काही लागलीच उठून एखादा प्रश्न घेऊन लागलीच पाठीमागं आलो नाही. 50 वर्षाचा पूर्ण ह्याच्या केलेल्या गोष्टी आहेत भ्रष्टाचार उघडा पाडण्यासाठी, मी ते करत आलेलो आहे. आणि आता मी सुद्धा एका अर्थाने वैतागलो म्हणा, वैतागातून म्हणा, नैराश्यातून म्हणा, तुम्ही त्याला भाषा कुठलीही द्या, परंतु आता मग आपण तर राहून काय उपयोग आहे? 50-50 वर्ष जर समजा हे लोकप्रतिनिधी ऐकत नाहीत, प्रशासनातलंही त्यांच्यावर अंकुश ठेवत नाहीत आणि लोक त्यांच्या त्यांच्या कामात गुंतले असल्या कारणामुळे आणि पत्रकारितेला अधिकार नाही कुठल्या गोष्टीचा की आमची फाईल, प्रत्येक फाईल काही पत्रकाराकडे जात नाही, त्याच्यामुळे ज्याच्याकडे फाईल जाते हे दोघं जण आहेत, त्या दोघांना कंट्रोल करणारी व्यवस्था कोणती आहे? न्यायालयाची व्यवस्था आहे. न्यायालयाची व्यवस्था सुद्धा ह्याच्यामध्ये गुंतलेली आहे. मग ती त्यांच्या बाजूने न्याय, माझ्या बाजूने न्याय न करणं, रेंगाळत ठेवणं, त्याच्यानंतर ऐकून न घेणं, वर्षानुवर्ष मी सुप्रीम कोर्टापर्यंत 50 पेक्षा जास्त याचिका करून लढत आलेलो आहे. मग आता हे सगळं करतो तर हे लोकांच्या समोर तर जायला पाहिजे. लोकांना कळत आहे आता त्यांच्या बाबत मला माहित आहे की त्या, पण आता वेळ अशी आहे की त्या प्रत्येकाने आता या विषयामध्ये लक्ष घातलं पाहिजे, कारण नवीन निवडणूक समोर आलेली आहे आता. त्याच्यामुळं आता मलाही काही पर्याय राहिला नाही की मग काय करू, नाही तर तुम्ही सांगा मला काय करू. मी तुम्हाला सुद्धा विचारतो तुम्ही काय करावं लागेल. एवढं सगळं हे करत नाहीत म्हणल्यानंतर मी काय करायचं? मग मी समजा कुणीच काही म्हणत नाही, आधी ह्या तिघावर दोष ठेवले, आता मी लोकांवर पडणार दोष. त्या नाही म्हणत तुम्ही त्यांना तसेच निवडून लावायचे असते लोक, तर मग ठीक आहे ना, मग मी तर मग तुम्ही कशासाठी राहू? म्हणून मला मी ठरवलंय की ध्येय त्याग करायचा.
हे प्रकरण न्यायप्रविष्ट असताना उद्या तुम्हाला काही तुमची बाजू SIT अमकं तमकं करायचं म्हटलं तर तुम्ही कोर्टात गेलेले आहात, मग तुम्हाला मुख्यमंत्री किंवा प्रशासन कसं काय मदत करू शकतंय?
ही चुकीची समज आहे. त्यांचा मदत करण्याचा मला मदत पाहिजेच नाही आहे, मला मदतीचा संबंधच येत नाही. आणि कोर्टात काय, कोर्टाने त्याला स्टे दिलाय का करू नका म्हणून? कोर्टाने सांगितलंय का प्रकाश पाठकाचे निवेदन तुम्ही हाताळायचे नाहीत, सांगितलंय का?
नाही ना.
मग कोर्टाचा काय संबंध आहे याच्यामध्ये? आणि कायद्याने काही सांगितलं का की तुम्ही हे करू नका, निवेदन देऊ नका किंवा सत्याग्रह करू नका, असं आहे का काही? तसं नाही आहे. त्याच्यामुळे त्यांना करायला कोण अडवणार आहे? कोर्टाने दिलेले ऑर्डर ते हे करत नाहीत, इम्प्लिमेंट करत नाहीत. कराच्या बाबतीत दिली आहे, बजेटच्या बाबतीमध्ये दिली आहे, ऑडिटच्या बाबतीमध्ये दिली आहे, निरनिराळ्या चौकशा लावल्यात स्वतः गव्हर्नमेंटनी माझ्या प्रेशरमुळे, त्या चौकशीच केल्याच नाही त्यांनी अजून. म्हणजे ह्या सगळ्याच्या सगळ्या गोष्टी ते काहीच करणार नाहीत. म्हणजे आता चौथा माणूस आता यावेळेस आला, एक लेजिस्लेचर म्हणजे प्रतिनिधी, दोन प्रशासकीय म्हणजे हे सगळे ॲडमिनिस्ट्रेट करणारे लोक, तिसरं न्यायालय व्यवस्था, आणि चौथं जे आहे ते मतदान. लातूर शहर मतदारसंघ जे आहे त्या महानगरपालिकेच्या हद्दीतला, त्यांनी आता या लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये नाही तर त्यांनी भ्रष्टाचार चाललाय तर चालू द्या असं त्यांना जर म्हणायचं असेल तर मग मला तुम्ही सांगा मी कशासाठी राहायचं?
एवढं सगळं कळत असताना तुम्ही देहत्याग करण्याचा विचार आणताय म्हणजे तुम्ही पालथ्या घागरीवर पाणी टाकत आहात असं तुम्हाला वाटत नाही का?
आमचे एक मित्र आहेत सदाशिवराव देवधर म्हणून, त्यांनी म्हणले देव तुम्हाला पाहिजे ना, प्रसन्न करायचं ना देव, हो करायचं आहे, मग देवाच्या पिंडीवर पाणी टाका, पाणी टाकत राहायचं, कुठपर्यंत टाकत राहायचं? देव प्रसन्न होईपर्यंत टाकत राहायचं. ज्या दिवशी देव प्रसन्न होईल तिथपर्यंत टाकत राहायचं. म्हणजे थांबवायचा काही संबंधच येत नाही ना.
हा आपल्याला काही वैयक्तिक आपण करतो आहोत, म्हणजे मी आता मुद्दाम सांगतो, हे सगळ्याच्या सगळ्या अशा पद्धती करण्यामध्ये माझे जर काही त्याच्यामध्ये वेस्टेड स्वतःचे माझ्या कुटुंबाचे जर समजा इंटरेस्ट असतील तर तुम्ही त्याच्याकडे लक्षही देऊ नका. पण गेल्या 40-50 वर्षाच्या काळामध्ये केलेल्या सगळ्या, मलाही कुठं जर मी त्याच्यात कमी पडलो असेल ते मला सांगायला हरकत नाही, पण लोकप्रतिनिधी योग्य पद्धतीच्या निवडून देण्याची जबाबदारी कुणावर आहे?
जनतेवर आहे.
आता येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जनतेने, त्याच्यामध्ये पार्टीचा संबंध नाही, कुठलीही पार्टी असो, मी केले तसे रेटिफिकेशन, यांना यांचे सभासदत्व रद्द करा म्हणून केलेले, आधी 3600 केले, पुन्हा 1200 केले, अशोक विलपूरकरचं सभासदत्व रद्द व्हावं म्हणून केलं, 72 लोक जे आता निवडून आलेले आहेत ते सगळेच त्याच्यामध्ये, त्यांचंही सभासदत्व रद्द व्हावं म्हणून मी केलं आहे. आता अशा पद्धतीने त्यांनी तर त्यांच्याबरोबर राहून प्रशासनाबरोबर हातमिळवणी करून तेही त्याच्यामध्ये सहभागी आहेत. आता जनतेने करायला पाहिजे ना, आता हे सगळं माहीत असताना, हा हे त्यांना माहिती नसतं तर मी सांगितलं ना, मी सांगतो, मी माझ्या माझ्या पद्धतीने सगळ्यांना सांगण्याचा प्रयत्न करतो. आता सरळ सरळ लातूरच्या लोकांनी ठरवलं पाहिजे की या व्यवस्थेमध्ये आता जे जे प्रतिनिधी होते पूर्वी त्यांच्यापैकी कुणालाही त्याला आपण न गावतो, नवीन द्या, कुणाचा वगैरे काहीच नाही, जुने ते सगळेच्या सगळे, मला तिकडे केस करायची गरजच पडणार नाही. ह्या लोकांना आता बाजूला करावं लागेल ना, त्यांनी बाजूला केलं तर चलेल पुढे काहीतरी, नाहीतर तुम्ही तेच लोक पैशाच्या नादापुढे जातीच्या नादापुढे जर आणून ठेवताल तर मग पुन्हा हेच तुमच्या पदरी येईल ना.
तुम्हाला लातूरकरांसाठी ते विवेकानंद संस्कार केंद्र, तुम्ही विवेकानंद पुतळा, आणीबाणीमध्ये भारताच्या लोकशाहीच्या रक्षणासाठी जेलमध्ये, पुन्हा तुमचं राहतं घर तुम्ही दान देता, मग हे सगळं करत असताना अशा एका चांगल्या माणसाला लोक देहत्याग करू देतील असं तुम्हाला वाटतंय का?
नाही नाही, मला तर मी तुम्हाला बघितलं ना, पालथ्या गडावर पाणीचं तुम्ही उदाहरण दिलं, असं असताना सुद्धा कवापर्यंत टाकायचं ते आपण पाणी त्याच्यामध्ये, ज्याच्यामध्ये ते साठवण होईल तोपर्यंत, तेव्हा महादेवाच्या पिंडीवर पाणी टाकत राहायचं, कितपर्यंत टाकायचं, प्रसन्न होईपर्यंत टाकायचं, प्रसन्न केव्हा होईल, पाणी टाकत राहिल्यानंतर होईल.
म्हणजे प्रदीपजी मिश्रा म्हणतात, एक लोटा जल महादेवजीला घालायचं, सब समस्या का हल. म्हणजे त्यांचे प्रचारक म्हणून तरी तुम्ही पाणी घालणं चालू ठेवलं नाही ना?
नाही, हे तर हे कसं आहे, हे बरोबर आहे, हे असे जे सगळे मोठमोठाले लोक असतात ते उगाच येत नाहीत लोक तिथं, सगळ्या ठिकाणी त्यांना त्यांचं हेच असते, तीच भूमिका असते. त्याच भूमिकेशी आपण ज्या ज्या क्षेत्रामध्ये काम करतो त्या क्षेत्राला उगा इकडं जा तिकडं जा तिकडं. लातूर महानगरपालिका हे माझ्या पूर्ण 74 पासून माझ्या आयुष्याचा एक भाग आहे आणि तो मी त्याच्यामध्ये काय कशा पद्धतीने काम करायचं हे मी ठरवलेलं आहे. ते करीत करीत आत्तापर्यंत आलेलो आहे. त्याच्यामध्ये आपल्याकडं काही होणार नाही, आपल्या हातून काही चूक होणार नाही याची काळजी घेतलेली आहे. आणि त्याच्यामुळं त्यांना तर अशा तीच भावना आहे माझी सुद्धा. एक लोटा वगैरे जी काय आहे ना, तीच भावना नाही, सरळ सरळ.
काय केल्यानंतर तुमचं समाधान होईल किंवा तुम्ही मार्ग सांगा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसनी असं केल्यानंतर किंवा ही घोषणा केल्यानंतर किंवा हे लेखी आश्वासन दिल्यानंतर तुम्ही हे देहत्याग आंदोलनाचा फेरविचार करा, यासाठी काय करावं लागेल?
मी तुम्हाला सांगू, मला देवेंद्र फडणवीस व्यक्तीच्या नावाने काही संबंध नाही. आता ते बसले आहेत तिथं आणि तेच आहेत प्रमुख, नाहीतर मुख्यमंत्री म्हणून त्या खुर्चीला तर मला काही करता येणार नाही. मग तिथं जे बसलेला माणूस आहे आणि ज्याच्या जोरावर बसलाय, कशाच्या, जनतेच्या जोरावर बसलाय, त्याच्यानंतर त्यांनी दिलेले आश्वासन आहेत पारदर्शी प्रशासन.
जनतेच्या.
आता तुम्ही सगळीकडे सगळं नीट करता, पण या भ्रष्टाचाराच्या संदर्भामध्ये भ्रष्ट आचार म्हणजे अनियमितता आणि ह्याच्यातून अपहार करतात. हे भ्रष्टाचार म्हणजे ते पैशाचाच नाही, तिथं काम करत असताना भ्रष्ट ज्याचा आचार आहे त्याचा, आणि त्याच्यानंतर अशा पद्धतीने भ्रष्टाचाराच्या प्रकरणामध्ये यांनी जर लक्ष नाही घातलं, त्याच्यावर कंट्रोल ठेवायचं काम कोणाचं आहे? प्रशासन, आपलं लेजिस्लेचरचं आहे. म्हणून त्यांच्या विरोधात नाही, पण आता त्यांनी जर भ्रष्टाचार दूर करण्यासाठी, कमी करण्यासाठी, नियंत्रित ठेवण्यासाठी तुम्ही काय करता? इतर बाकीच्या सगळ्या गोष्टी तुम्ही रोज ऐकता, इथं हे काय रेल्वे काढली, तिथं रेल्वे काढली, तिथं अमुक केलं, तिथं लाडक्या बहिणीला हे दिले. अरे हो बाबा, पण ज्या भ्रष्ट व्यवस्थेवर हे सगळंच्या सगळं चाललेलं आहे, त्या भ्रष्ट व्यवस्थेला काही ते काय करताय तुम्ही हे तर सांगावं लागेल ना. कशा काय तुम्हाला सांगितलं म्हणजे तुम्ही ह्या आंदोलनाकडे किंवा माझ्या मताकडे लक्ष देताल ते मला सांगा. अगदी देवेंद्र फडणवीसनी मी त्यांना पत्रव्यवहार केला देवेंद्र फडणवीसना की बाबा तुम्ही काय करा, मला सांगा की या कारणासाठी तू देहत्याग करू नकोस, माझी काय हरकत नाही, नाहीतर जनता करी ठरवील काय करायचं ते.
एका बाजूला देवेंद्र फडणवीस बोलत नाही, दुसऱ्या बाजूला जनता तुम्हाला देहत्याग करू देणार नाही, मग अशा परिस्थितीमध्ये तुम्ही काय करणार?
नाही नाही, ह्याच्यात काही ह्याच्यापासून लांब तर जाण्याचं कारण नाही. आता जनतेचा विषय पुढे यायचा आहे अजून, आता त्याच्यामध्ये एवढंच म्हणेल फार फार तर जनता, किंवा जर म्हणली तरी जनता, तर मी काय म्हणणार की बाबा ठीक आहे, आता नाही, आता येणारी जी निवडणूक आहे त्या निवडणुकीची जी तारीख आहे त्या दिवशी देहत्याग करेल. तुम्ही ज्या ज्या पद्धतीने इथं म्हणजे जनतेला सुद्धा जर पाहिजे हे पाहिजे असतील, हेच भ्रष्ट लोक पाहिजे असतील, तशा पद्धतीनेच काम करणारे पाहिजे असतील, तर त्यांनी आधी जर मला सांगितलं की तुम्ही थांबा, मी त्या दिवशी करीन, ज्या दिवशी निवडणुकीची तारीख असेल त्या दिवशी भ्रष्टाचार देहत्याग करेल माझा. कारण शेवटी हे सगळ्यांना कोर्ट काही करणार आहे, कोर्टालाही मी सांगणार आहे आता जाऊन की हे मी सगळं केलं आहे, हे त्याच्यासाठी तुम्ही हे तरी लावा, SIT तरी लावा, नाहीतर तुम्ही मला देहत्यागाची परवानगी तर द्या.
म्हणजे SIT लावल्यानंतर तुम्ही देहत्याग करणार नाही.
प्रश्नच नाही ना, त्याच्यात काही वादच नाही. हे काय आपलं नवीन त्याच्यात वेगवेगळं थोडंच काढायचं आहे. SIT म्हणून नाही, त्यांनी आम्ही या ठिकाणी अशा अशा पद्धतीने भ्रष्टाचाराला नियंत्रित करण्यासाठी हे हे करीत आहोत एवढ्या वेळी त्यांनी सांगितलं. मला काही त्यांच्यावर एखाद्या मुद्द्यावर नाही. SIT काय, SITने ज्युडिशरी इन्क्वायरी केली नाही, त्यांनी ऑडिट सगळ्याच्या सगळं ऑडिट करा संकलित करून केलं ह्या लोकांनी. मुंबई महानगरपालिकेमध्ये ज्यावेळेस उद्धव ठाकरेचं सरकार गेलं आणि हे पुन्हा नवीन आले शिंदेसारखे सरकार, तर त्यावेळेस महानगरपालिकेची पूर्ण पूर्ण पाठीमागच्या पासून चौकशी लावली. करता येतं ना, तुम्हाला करायचंच जर नसेल तर मी तुमच्यावर तरी राग कसं, मग मी राहून काय उपयोग तुमच्यात, मला तुम्ही सांगा.
नाही नाही,
बरं जाऊ द्या, तुम्ही सांगा मला, आम्ही तुमच्याबरोबर राहून काय उपयोग.
अहो आम्ही तुम्हाला, आम्ही म्हणजे तुमच्या पक्षाने तुम्हाला नगरसेवक केलं, स्वीकृत नगरसेवक केलं आणि तुम्ही त्यांनाच नगरसेवकाला त्यांच्या पार्टीला बदनाम करता, त्यांना नगरसेवकाला घरी जायची वेळ आणता, त्यांचं सभासदत्व रद्द करता. म्हणजे तुम्ही किती क्रूर पद्धतीनं पक्षद्रोह करत आहात.
आता हे पक्षालाही जर समजा मला कोणी सांगितलं हे आमच्या पक्षाचं धोरण आहे, मला मान्य आहे.
हा.
मला सांगावं लागेल ना की जे पूर्वीचे जे हे आहेत त्यांनी भ्रष्टाचार चालू ठेवतील, त्याच्यानंतर जे काय व्हायचं ते सगळं राहील.
हं.
आणि पार्टीचं जर समजा हे मत असेल, म्हणजे पार्टीच्या अध्यक्षांनी मला जरी सांगितलं तर चालतंय की आमचं हेच मत आहे की तिथं आमचे प्रतिनिधी जाणार, तिथल्या लोकांबरोबर मनोमिलन करणार, गुत्तेदारी करणार, त्याच्यानंतर जे सगळं काय करायचं ते करणार आणि आम्ही हेच करणार.
हं. हं.
आणि त्याच्यात तुम्हाला काय करायचं आहे, मग ठीक आहे मानतो की आमचं धोरण हे आहे. आम्हाला त्यांनी ऐका, मला घेतलंय त्यांनी कॉप्ट म्हणून घेतलंय, मी आधी निवडून आलो होतो ते अपक्ष म्हणून निवडून आलो होतो.
हं. हं.
आताही मी कुठल्याही पक्षाचा सभासद नाही, भारतीय जनता पार्टीचा सभासद माझ्या आयुष्यात नाही, आत्ताही नाही. पार्टीनी मी सुद्धा पार्टीसाठी माझ्या माझ्या परीनं त्या त्या काळात ज्या ज्यावेळेस एखाद्या घरी लग्न, एखाद्या घरी एखादा प्रसंग असतो त्यावेळेस मी त्याच पार्टीसाठी माझ्या मर्यादेमध्ये मी काम केलेलं आहे, जीव तोडून काम केलेलं आहे, त्याच्याशी मी प्रतारणा केली नाही. पार्टीचं मत काय आहे, जर पार्टीने जर मला दिलं लेखी हे आमचं मत हे आहे की हे काही जरी झालं, हे काही जरी तिथं चोऱ्या माऱ्या करीत असले तर तुम्ही आता त्याच्याबद्दल काही करायचं नाही, तुम्ही थांबा, मी आनंदाने थांबेल, निघून जाईल कुठं तर निघून. तुम्हाला अशा पद्धतीनेच करायचं, आम्हाला हेच करायचं होतं असं म्हणून त्या पार्टीने काही बिघडलं काय त्याच्यामध्ये.
आता तुम्ही देहत्याग करणार तर त्याची काही तारीख, वेळ, मुहूर्त ठरलंय का?
15 ऑगस्ट 2025ला मी करायचं ठरवलं, सगळ्यांना सांगितलं, पाठवलेलं सुद्धा.
हा. हं.
आणि ते मुंबईला मंत्रालयाच्या समोर असलेल्या राजगुरू चौकात त्या ठिकाणी करणार.
हा,
आणि ते कसं आहे, पाठीमागं विधानभवन आहे, म्हणजे लोकप्रतिनिधी तिथं बसतात, समोर प्रशासन बसतं आणि उजव्या बाजूला तिथून बघितलं तर कोर्ट, हायकोर्ट आहे तिथं. या तिन्ही मध्यवर्ती ठिकाणी मी माझा देहत्याग करतो.
म्हणजे कशा पद्धतीनं करणार तुम्ही देहत्याग?
मी विचारणार, मी आधी पहिला सुद्धा त्याचा विचार करणार की कशा पद्धतीने विचार करायचा, करावा म्हणजे सुई समाधी घेऊन करायचा का नस कापून करायचा का गळ्याला फास लावून करायचा, कसा करायचा, हे सुद्धा मी जनतेला विचारणार आहे की बाबा मला तुम्ही सांगा की अशा पद्धतीने तुम्ही जर तुम्हाला कमी त्रास होईल.
नाही, तुमचं सगळं कार्य कर्तृत्व देशासाठी आहे. तुम्ही आणीबाणीमध्ये, जेलमध्ये, वेगवेगळ्या लढ्यामध्ये तुम्ही राहिलेले आहात, एका राष्ट्रीय विचार प्रवाहात काम करणारे आहात. मग अशा एका परिस्थितीमध्ये तुम्ही जर लातूरमध्ये मुंबईच्या ऐवजी केलं तर लोक इथं येतील, रोखतील, तुम्हाला काही करायचा प्रयत्न करतील. आता मुंबईत तर मरू द्या की म्हणतील तिथले, त्यांना वेळ आहे का?
नाही त्यांच्या बघा हे कसं आहे, लातूरच्या संस्थेसमोर आधी गेलो आता जातो, ते मी कुठे इथं केला काय तिथं केला काय, इथं रोखायचा काय संबंध आहे? आणि त्यांना रोखायचं असेल आतापासूनच रोखतील ना, ते ठीक आहे. म्हणून त्यांच्यावर मला हे नाही, म्हणून म्हणलं पत्रकारावर जनतेवर माझा काहीही रोष नाही. हां, त्याची व्यवस्था जी आहे त्या व्यवस्थेत सगळी बरबटलेली आहे, त्या बरबटलेल्या व्यवस्थेवर नियंत्रण ठेवण्यासाठी. बरं, हे कुणाच्या आशीर्वादाने बरबटलेली आहे?
देशाचे पंतप्रधान, मुख्यमंत्री.
नाही नाही नाही, पंतप्रधान नाही, पंतप्रधानाचे, पंतप्रधानाचा विषय ह्याच्यामध्ये येत नाही.
हा.
त्याचं कारण सांगतो, पंतप्रधानांनी मी जेवढे निवेदनं पाठवली त्या निवेदनाने प्रत्येक निवेदनाला रिसिव्ह करून या महाराष्ट्र सरकारला कळवलेलं आहे की तुम्ही याच्यावर योग्य ती कारवाई करा. एकही माझ्या पत्रावर त्यांनी उत्तर दिलं असं नाही. माझे तिथं 50-60 पत्र जरी गेले, प्रत्येकाचे पत्र त्यांनी मला उत्तर दिलेलं आहे की ह्याची यांना कारवाई करायला सांगितले. आता इथलं प्रशासन, मग ते लेजिस्लेचर आणि इथली जनता, आता दोन बाजूला मी गेलेलो आहे. आता एक प्रशासनाचं झालं, दुसरं लेजिस्लेचरचं आता चालू आहे, तिसरं हायकोर्टात आहे आणि चौथा मला देहत्याग करण्याशिवाय पर्याय नाही. म्हणून या दोघांच्या विरोधात, तिघाच्या विरोधात, प्रशासन, लेजिस्लेचर आणि न्यायव्यवस्था याच्या विरोधात देहत्यागाशिवाय माझ्याजवळ पर्याय शिल्लक राहिला नाही. म्हणून मी हा विषय लोकांपर्यंत आलेलो आहे. मी लागलीच आज उठतो उद्याच्याला जातो असं नाही केलं, वर्षभर मी हे चालवतोय. 3 महिने महानगरपालिकेसमोर सतत बसलो, मध्ये निवडणुकीच्या प्रसंगामध्ये मी येऊन लोकांना जागृत करण्याचा प्रयत्न केला आणि आता शेवटचा टप्पा सुरू झाला आहे. शेवटच्या टप्प्यामध्ये म्हणजे देहत्याग संकल्पाचा, त्याच्यामध्ये मी देहत्याग संकल्पनाची रचना आधीपासून मांडलेली आहे की बाबा न्यायालय, लेजिस्लेचर आणि प्रशासन या तिघाच्या विरोधात, ते तिथंच आहेत तिघं जण, त्याच्या मध्यवर्ती ठिकाणी मी माझा देहत्याग करणार आहे.
तर मित्र हो, या निमित्तानं आपण त्यांची भूमिका ऐकलेली आहे.
थांबा.
मराठवाडा नेताच्या माध्यमातून मी सगळ्यांना एकच विनंती की असं एक अनमोल रत्न असलेल्या व्यक्तींनी देहत्याग करू नये, यासाठी जनआंदोलन करावं, प्रशासनाला पर्यायानं मुख्यमंत्र्याला जाग यावी. निश्चित एवढे संवेदनशून्य हे मुख्यमंत्री नसतील अशी आपण अपेक्षा करूया आणि यांना देहत्यागापासून कसं रोखता येईल आणि त्यांनी म्हटल्यासारखं SIT लावू शकत असतात तर शासनानं SIT लावावी आणि त्यासाठी जनतेनं या विषयाचं मिठाच्या सत्याग्रहासारखं या आंदोलनाला सक्रिय होऊन सहभाग नोंदवावा. पाठक साहेब 2 दिवसापूर्वीच त्यांना आणीबाणीतून बाहेर येऊन 50 वर्ष झाले, त्यांना मुख्यमंत्र्यांनी पत्र दिलेलं आहे आणि अशा एका परिस्थितीमध्ये हे पत्र त्यांना दिलेलं आहे. तर आता आपण सर्वजण मिळून, पत्रकार असतील, गायक, कवी, सगळ्यांनी मिळून एक जनआंदोलन करूया. आपल्या हातात जुलैचा 1 महिना आणि ऑगस्टचे 12-13 दिवस म्हणजे 40-42 दिवस आपल्या हातात आहे. आणि चल उचल हत्यार गड्या होऊन हुशार, तुला नव्या जगाची आण म्हणून अशी आपण लोकांनाही मराठवाडा नेता यूट्यूबच्या माध्यमातून विनंती करतो आणि पाठक साहेबाला देहत्याग करण्याची वेळ येऊ देऊ नये यासाठी तुम्ही आम्ही सर्वजण मिळून प्रयत्न करूयात. पाठक साहेब, तुमची भूमिका मराठवाडा नेता यूट्यूबला तुम्ही सांगितलात, बोललात, वेळ दिलात, त्याबद्दल तुमचं मनपूर्वक आभार मानतो आणि तुमचं देहत्याग आंदोलन हे सरकारनं न्याय द्यावा, मुख्यमंत्र्यांनी न्याय द्यावा अशी आपण अपेक्षा करूया. आणि मी पुनश्च एकदा आपलं मराठवाडा नेता यूट्यूबच्या वतीनं मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद, नमस्कार.